ठाणे शहरातील प्रभाग क्रमांक 11मधून भाजपाच्या वतीने चारही उमेदवारांना अधिकृत तिकीट देण्यात आले. यामध्ये मागील टर्ममधील माजी नगरसेवक कृष्णा पाटील यांच्या पत्नी नंदा पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. उमेदवारी अर्ज दाखल करताना भाजपाचे पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते, समर्थक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी देखील केली. प्रभागात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. कृष्णा पाटील यांनी मागील कार्यकाळात केलेल्या विकास कामाच्या जोरावरती नंदिनी पाटील कृष्णा पाटील यांनी मागील कार्यकाळात केलेल्या विकास कामाच्या जोरावरती नंदा पाटील यांच्या उमेदवारीला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. प्रभागातील पायाभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता तसेच नागरी समस्या सोडवण्यावरती पुढील काळामध्ये भर देण्यात येईल, असा विश्वास नंदा पाटील यांनी व्यक्त केला आहे.
म्हणजे प्रभाग क्रमांक 11 मध्ये कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह आहे. रात्रीच उमेदवारीचा आम्हाला फॉर्म मिळाल्यानंतर, रात्री सांगितल्यानंतर आज शेकडो कार्यकर्ते आज रस्ते उतरले आहेत. आज वर्किंग डे असताना सुद्धा शेकडो कार्यकर्त्यांचा पाठिंबा बघितल्यानंतर खरोखरच आम्हाला एकदम अभिमान वाटतो आमच्या कार्यकर्त्यांचा. आणि ह्या कार्यकर्त्यांच्या जीवावरच आम्ही 100% विजय मिळवू. आता गेल्या 5 आणि त्याच्या आधीच्या 20 वर्ष आम्ही आज या प्रभागाचं नेतृत्व करतोय. नक्कीच त्या कामाची पोचपावती देऊनच पक्षाने नक्की विचार केलेला आहे आणि तो जो विचार केलेला आहे त्याचा आम्ही विश्वासाला तडा जाऊ देणार नाही आणि चांगल्या मताधिकारी निवडून येऊन चांगल्या पद्धतीने अजूनही जोमाने काम करू.
तुमच्या पॅनलमध्ये कोण कोण उमेदवार आहेत?
आमच्या पॅनलमध्ये मी स्वतः कृष्णा पाटील, माझी मिसेस नंदा पाटील आणि दीपक जाधव आणि रुचिता पाटणकर साहेब.